नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट बुगळी, धुमगाव, तालुका सेलू, जिल्हा. फक्त काय होणार आहे, 8, 9, 10च्या दरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे आणि काही काही ठिकाणी ह्या 2-3 दिवसामध्ये थोडं थोडं सूर्यदर्शन होणार आहे. एकदम असा 10 दिवस पाऊस बंद होणार असा पाऊस बंद होणार नाही. म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं की काय झालं, इतका पाऊस चालू आहे काही काही ठिकाणी की त्यांचे पिकं सगळे पाण्या वाचून चालले, म्हणजे पाणी जास्त झाल्यामुळं शेतातून सोयाबीनमधून पाणी निघाले, कापसातून पाणी निघाले. म्हणून काय करा, जशी वेळ भेटेल तसं तुम्ही शेताची काळजी घ्या, खत वगैरे द्यायची तर ते देखील देऊन घ्या. पण राज्यातला पाऊस असा एकदम असा बंद होणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. खास करून पुणेकरांनी बी आज ह्या म्हणजे 8 तारखेपर्यंत काळजी घ्यायची गरज आहे. कारण की काय झालं की आता ह्या 2-3 दिवसामध्ये 4 तारखेपासून ते 8 तारखेदरम्यान जवळपास पुणे, मुंबई, नाशिक, उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, नगर जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर इकडं या भागात जर चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर पूर्व विदर्भातले 6 जिल्हे आणि पश्चिम विदर्भातले 6 जिल्हे दररोज दररोज भाग बदलत मात्र चांगला तुमच्याकडं पाऊस पडणार आहे. ज्या ज्या ठिकाणी ऊन पडेल तिथं मात्र जोराचा पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यामध्ये जवळपास 10-12 ऑगस्टपर्यंत पाऊस असा चालू राहणार आहे, दररोज भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक सांगू इच्छितो की काय झालं की बरेच जण म्हणतात की खंड पडणार, तर सर्वांना सांगू इच्छितो जे हे अंदाज बघतात त्यांना एक माझं सांगणं आहे की राज्यामध्ये असं या ऑगस्टमध्ये खंड वगैरे काही पडणार नाही, कारण की हा पाऊस राज्यामध्ये चालूच राहणार आहे. म्हणजे चालू म्हणजे काय होणार आहे, एकदा विदर्भात चालू राहील, उत्तर महाराष्ट्रात चालू राहील, अशा 2-3 विभागामध्ये चालू राहणार.